तब्येतची काळजी घ्या. आम्ही तर म्हणतो त्या कुत्र्याचा शोध घ्या, एक फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा, त्या कुत्र्याला भर चौकात फाशी द्या. नाही नाही, मी काय कोणाचं नाव बिव घेतलेलं नाही. कालपासून तुमच्या मीडियात चर्चा दाखवली जाते की सांगलीमध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट आहे. असंच एक कुत्रं एका व्यक्तीला चावा घेतला त्यांनी आणि सर्व मीडियावर सुरू आहे की बाबा तब्येतची काळजी घ्या. आम्ही तर म्हणतो त्या कुत्र्याचा शोध घ्या, एक फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा, त्या कुत्र्याला भर चौकात फाशी द्या. आम्ही कोणाचं नाव नाही घेतलं. अशा प्रकारे चावणं म्हणजे काय मोघलाई लागली का? कुत्रा उठून कोणालाही चावतो म्हणून असं नाही चालणार. नाही नाही, मी काय कोणाचं नाव बिव घेतलेलं नाही. कालपासून तुमच्या मीडियात चर्चा दाखवली जाते की सांगलीमध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट आहे. असंच एक कुत्रं एका व्यक्तीला चावा घेतला त्यांनी आणि सर्व मीडियावर सुरू आहे की बाबा तब्येतची काळजी घ्या. आम्ही तर म्हणतो त्या कुत्र्याचा शोध घ्या, एक फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा, त्या कुत्र्याला भर चौकात फाशी द्या. आम्ही कोणाचं नाव नाही घेतलं. अशा प्रकारे चावणं म्हणजे काय मोघलाई लागली का? कुत्रा उठून कोणालाही चावतो म्हणून असं नाही चालणार.